पहिलंच मैदान आजचं आणि पहिल्याच मैदानावर गटपास. वासरू आगळं वेगळं वासरू आहे आणि जातीला म्हणतात ना पक्क एक धनगरी कोसा खिलार. आणि जर ह्याची नजर बघितली तर बघा मित्रांनो, खूप छान वासरू आहे आणि पहिल्याच मैदानावर गटपास झाले. बघूया मालक कोण आहेत का. या साईडला जर मागे बघितलं, शरीर पिळदार शरीर घोड्यावानी आणि आवळायचं मैदान म्हणजे बघा मित्रांनो, आवळायच्या मैदानावर पहिल्या मैदानातली खोंडराई राहिली, त्यातला हा एक राहिला मित्रांनो धुळदेवकरांचा, मला वाटतं काय नाव, शंभू. मित्रांनो, आवळायचं मैदान, आवळायच्या मैदानात पहिलंच मागाशी पण घेतली मित्रांनो, आवळायच्या मैदानात पहिलंच मैदान म्हणजे छोट्या वासराची एक बाबा ही काम करू शकते यासाठी आपण आलोय मित्रांनो. वासरू काम करू शकतो का तर करू शकतो, कारण मला वाटतंय वासरू असेल 12-13 महिन्याचं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक अंधारातला हिरा एक प्रकारे नवीनच बैल आहे, नवीन चेहरा आणि मला वाटतंय आवळाई मैदानात आलोय मित्रांनो आणि खूप छान गट आणि सेमी काढला बैलानं. पहिलंच मैदान आजचं आणि पहिल्याच मैदानावर गटपास. वासरू आगळं वेगळं वासरू आहे आणि जातीला म्हणतात ना पक्क एक धनगरी कोसा खिलार. आणि जर ह्याची नजर बघितली तर बघा मित्रांनो, खूप छान वासरू आहे आणि पहिल्याच मैदानावर गटपास झाले. बघूया मालक कोण आहेत का. या साईडला जर मागे बघितलं, शरीर पिळदार शरीर घोड्यावानी आणि पाय मजबूत किंवा छाती मजबूत, वासराचं भविष्य आहे. पहिल्या मैदानात जे त्याच्या पळण्याची टॅक्टा किंवा ज्या पद्धतीने पळते त्या पद्धतीने ती 100% चमकणार तर चमकणार. आणि आज पहिल्याच मैदानावर गटपास. चला या. तर मित्रांनो, वासराकडे बघितलं तर वाटतं की याला म्हैसुरी वासरू आहे का, पण वासरू आहे धनगरी कोसा खिलार. तर ही कुठलं, तुमचं नाव काय?
प्रथमेश होवाळ.
बर, गाव कुठलं वासराचं?
शिरभावी.
शिरभावे. मला सांगा, हे दिसाय म्हैसुरी का दिसते पण हाय धनगरी खिलार, कसं पैदास कशी केली?
पैदास मल्हारी हाके यांचा बैल होता सोनके.
बर.
त्या बैलाची पैदास आहे.
आणि हे जे आहे कसे आहे?
आय काजळी खिलार आहे.
बर.
हा.
त्याला आणि किती हे पहिलंच मैदान?
हा, पहिलंच मैदान आहे, पहिलं गटपास आहे.
बरं, कसं नियोजन केलं आज काय?
नियोजन महाराजांनीच केलं.
बरं महाराज, मला सांगा, पहिल्या मैदानावर चांगलं नियोजन केलं, वासरू पण त्या बैलाला म्हणजे चांगलं पळलं बैलावर.
वासरू चांगलं पडलं. वासरू तोंड काढून खाली उटीपासनं निकाल रेषेपतवर एकसारखा स्पीड होता. वासरू तोंडाला निकालाला हावर आहे.
हा, पहिलंच मैदानात हावराफाना केला.
हा, पहिल्याच मैदानाला दोन टांग्यांनी गटपास झालं वासरू.
बर.
बैल पण पळला आणि पहिल्याच मैदानात वासरू गटपास झाले.
एक वेगळा आनंद आहे. पहिलं तुम्ही नियोजन केलं पहिलं आणि चांगलं झालं नियोजन आणि वासरू पण चांगलं पळते.
आपल्या जोडीदाराचं गरीबाचं वासरू आहे, घरच्या गायचं वासरू आहे. त्यांना बैल कोण देत नव्हती. एक महिना झालं वासरू पैऱ्या वाचूनच अंधारात होतं.
आज काढू, उद्या
आज काढू, उद्या काढू, ह्या मैदानात काढावं, त्या मैदानात काढावं, पण कोण बैल द्यायला तयार नाही. मग वायदी द्यायची परिस्थिती नाही, तरी बी काय थोडं देऊ घेऊ म्हणलं. गाडी भाडं ही तर मोठं आकडे सांगितल्यामुळं मालकाची परिस्थिती नाही. मग आपण एक गरीबाचा बैल घातला, तो बी गरीबाचाच बैल आहे आणि मग वासरू बी पडलं, बैल बी चांगला पडला.
आज गट पास झाला, एक आनंद आहे. म्हणजे घरच्यांना पण म्हणजे हे केल्यासारखं की विश्वास लोकांना वाटतं की म्हणजे पहिलाच मैदान आहे आणि एक विश्वास निदान आपल्याला जर पहिल्याला जरी दाखवायचं म्हणलं उद्या बाबा पहिलं मैदानावर देत नाही ते वासरू, आज गट पास तुम्हाला दाखवायचं झालं बाबा आम्ही असंच पळू.
पळ दाखवायला.
पळ दाखवायला. तर का की वासरू मागितलं घरी बिरी कुणी असं एखादं?
मागितले की.
कितीला काय?
1,20,000.
म्हणजे न फेऱ्याचं वासरू मागितले, कारण त्या त्या पद्धतीच आहे हो महाराज, काय सांगताल? वासरू दिसाय पण त्या पद्धतीच आहे म्हणजे रकमेच्या.
वासरू अनेक जणांनी मागितलं, दोघा तिघांनी काय 60-70 पर्यंत मागितलं, एक जणांनी 21 केलं. पण वासरू घरच्या गायचं आहे, काहीतरी नाव करील आणि वासरू कोरा असताना मागते ती, म्हणून आम्हाला बी काय वाटलं वासरू कुठे तर काहीतरी भविष्य करून दाखवील, आज नाही उद्या पळल, म्हणून आम्ही बी राखलं.
बरं, आता किती महिन्याचा आहे?
वासरू 12-13 महिन्याचं वासरू आहे.
12-13 महिन्याचं वासरू. काय वाटलं हो महाराज पहिल्यांदा तुम्ही नियोजन म्हणजे आणि कसं होतं नियोजन करणाऱ्याला पण परत कसं तोंड कशी पळायची बारी येते की बाबा पळल्यानंतर म्हणणार यायला कसलं घातलं आमच्या बैलाला सगळं.
काय झालं, त्यांनी फेर काढलं होतं, एक 4-5 फेर झालं, वासरू घालेल त्या बैलाला तोंड काढून मोहर पळत होतं. वासरू चोपत नव्हतं, तासाला जात नव्हतं, वासरू चांगल्या रीती पळत होतं. म्हणून बैल बघितला, महिना झालं चालू होतं पैऱ्याचं, 2 महिने, 1 महिना 1.5 महिना झालं, पण बैल काय आपल्याला मिळाला नाही. आज एका त्या बी गरिबांनी बैल म्हणजे मोकळ्या मनाने दिला.
काय नाव त्यांचं?
आरणचा बैल आहे चेंडू म्हणून, तो बी चांगलाच पळतो, तो गुलालातला बैल आहे. पण त्यांनी बी मालकाची परिस्थिती सांगितली, आपला जोडीदार आहे तो शिरबावीचा पंढरपूर पशी, मग त्यांनी बी मोकळ्या मनाने बैल दिला.
वासरू जर डोळं बघितलं काजळी खिलाराची, आय काजळी खिलार आहे बरोबर, सेम टू सेम बघा का अगदी काजळी खिलार, ही नक्या बिक्या सगळ्या काजळी खिलार. मग आणि बैल कसा दिसायला, बैल कसा आहे तो?
बैल मल्हारी हक्के म्हणून सोनकेचे आहेत. बैल धनगरी कोसा किलार होता आणि त्याच्यामुळं पैदास चांगली पडली, बैलावर आपुट वासरू पडलं आणि मग वासरू
काजळी खिलार फक्त डोळ आणि तोंड नक्या बिक्या आईवर गेले.
आईवर गेले त्यांना नक्या डोळे.
ही वेगळी पद्धतीची पैदास वाटते ना तुम्हाला बघा, जर त्याला कांबळ जर बघितलं तर म्हैसूर बाय लागत आहे.
आता प्रत्येक जण काय म्हणतं, शिव मैसुरी गाडीतनं खोंड घेतला काय, म्हणजे बांध्यात बी टाईट आहे, मजबूत आहे आणि वासरू दिसायला मैसुरी गत आहे, पण वासरू देशी गायचं खिलार गायचं घरचं आहे आणि कोसा खिलार वासरू जन्मलंय, धनगरी कोसा खिलार.
काय ह्याचं भविष्य काय सांगताल?
भविष्य त्याचं जाईल तिथं काहीतरी करल, नक्की काहीतरी करल, आम्हाला आत्मविश्वास आहे. पण कोणीतरी बैल द्यावा ही आमची एक प्रामाणिकपणे इच्छा आहे.
काय अडचण आहे जर बैल जर नाही बैल जर तुम्ही फोन लावता नियोजनाला, एवढं चांगलं फोन जर एखादा पुढचं नाही म्हणलं काय ती अपेक्षा काय असते?
आता काय होतं, एखादा बैल चांगला पळतो, ह्यो बैल आपल्याला घालावा असं वाटतो मनापासनं, पण काय होतंय फोन जर केला देऊ सांगू दोन मैदानात झालंय नियोजन पुढं बघू म्हणते ती, पुन्हा एखाद्या होय म्हणून पुन्हा अजून एखाद्या बारला फोन उचलत नाही ती, अशी अशी गोष्ट होती.
चला मित्रांनो, खूप छान वासरू आहे म्हैसूरी, तुम्हाला बघितल्यावर वाटणार म्हैसूरी आहे वासरू, पण मला वाटतं जे आहे काजय खिलार आहे आणि बैल जो भरला ते कोसा खिलार, त्यामुळे एवढी जबरदस्त पैदास पडली की 100% नाव नाव करणार. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एका अंधारातला हिरा एक प्रकारे नवीनच बैल आहे, नवीन चेहरा आणि मला वाटतंय आवळाई मैदानात आलोय मित्रांनो आणि खूप छान गट आणि सेमी काढला बैलानं. ड्रायव्हर कुठला आहे बैल येऊ नक्की?
हा बैल आडेगावचा आहे, नानासाहेब टिळे यांचा.
बर. हे कसं काय इतक्या लांब आलं पण?
ह्या भागात मैदान पडले म्हणून कळल्यावर ह्यांना आम्ही सांगितलं होतं मैदान असं असं आहे, चालते म्हणले करा नियोजन.
तुम्ही कसं, तुम्हाला कसं सुचलं ही बैल इथं राहील म्हणून?
कदमवाडीच्या मैदानात चांगल्या टॉपच्या गाड्यांमध्ये गटबी काढला होता आणि शिमेला 3 नंबरला उतरला होता, 1 नंबरच्या गाड्यांमध्ये 3 नंबरला उतरला होता, टाकाटाकीत फक्त.
काय हो, कुठला बैल, बैलाचं गाव कुठलं?
माझं नाव नानादुळा टिळे, आडेगाव. म्या बैल सुभाष ब्राह्मणे, टिटवे गावचा, नाशिक जिल्ह्यातला, तिथून बैल आणलाय. सुभाष भाऊचा बैल आलता, जीवा भाऊचा मित्र आहे माझा, त्यांच्याकडून बैल आलाय. इथं महाराष्ट्र केसरी मैदानात गट काढला आणि ह्या ह्या मैदानात 2 नंबर गटात गाडी बसली, सीमेला कडनी गाडी पळाली चांगली चांगला आदतमध्ये
आदतमध्ये पळा दोषात चांगला, म्हणजे बैल मला वाटतं दुसरं मैदान आहे बैलाचं आणि गुलाल
दुसरंच मैदान आहे. महाराष्ट्र केसरी या मैदानात गट काढला आणि ह्या मैदानात फायनलला राहिला.
त्याच्या आधी कुठं होतं बैल, किती होती तुमच्याकडे काय?
ह्याच्या आधी 3 वर्षापूर्वी बैल माझ्याकडे होती.
आता नाद नवीन परत कसं काय?
पहिलाच नाद होता, पण एक माझा थोडा अपघात झाल्यामुळं बैल ही बंद केलता नाद.
काय जर झालं पण नाद नाही सोडणार हा?
नाद नाही सुटत ही, काय जरी झालं तर नाद सुटत नाही.
काय
या नादासाठीच माणूस सर्वस्व करतोय आता चालू.
म्हणजे जे वाचला त्यात ना ते आपल्या ह्या बैलाच्या नादासाठी.
नादासाठीच
नंदीनं वाचवलं म्हणाय थोडक्यात.
काय ड्रायव्हर काय म्हणजे तुम्ही हरला, मला वाटतं कदमवाडीच्या मैदानात पळला बैल, त्यावेळेस पण बोललं बोललं झालं आपलं बोलणं किंवा बैल चांगला पोहतोय, तुम्ही मला राहणार गुलाला तर राहिला दुसऱ्याच मैदानात गुलालात राहिला.
हो 100% बैलाची पळणी तशी आहे, बैलाला गाडी असू नसू काय विषय फरकच पडत नाही.
बैलाकडे बैल वाटत नाही एवढा बैल पळत असं असं.
अहो, बैलाकडे बैल माणूस हसते. मला कदमवाडीच्या मैदानात अक्षरशः असं एक जण विचारलं की ही बैल अवतालचा, तुम्ही मला आजच आणलाय अवताचा.
म्हणजे आवत हाणूनच आणलाय.
हा अवधानच आणलाय, म्हणजे काय अडचण नाही, आमचा पळतो म्हणलं असंच.
म्हणजे बैलाचा पाय असं एकदम असं म्हणजे वाटतंय म्हणजे
बैलाचं बॉडी टेक्चरच एकदम साधं सिंपल आहे, बैल दिसा एकदम गरीब आणि लय शांत आहे. एकाच कसऱ्यामध्ये आम्ही आता मैदानात आलो म्हणून 2 कसऱ्याला लावला इथं.
एवढं शांत बैल.
एवढं शांत आहे.
वासरू कुठला आहे काय, वासरू कुठलं होतं?
वासरू कचरेवाडीचं आहे.
काय नाव त्यांचं?
सागर कोळेकर.
सागर कोळेकर. वासरू तुमचं होतं काय?
नाही, सागर माझ्या मित्राचा आहे, सागर कोळेकर, अशोक कोळेकरच्या मुलाचं. तालमीतला माझा पार्टनर मित्र, त्याचं वासरू होतं. मग तो म्हणला वासरू चांगलं पळतंय. तो मला बोलते नाशिकचा ह्या टिळे पाहुण्यापाशी उतरलाय म्हणला, तुझ्या ओळखीच पाहुणे आहेत म्हणलं, बैल एखाद्या मैदान दे मला घालून. म्हणलं मग हा आजच म्हणलं. हाणले गाडी तर बडले का लक लागलाय, कडनाला पळून राहिलो आम्ही.
कडन पळून.
हा, कडन वासरू पळालं, बैल आतनं पळाला वासरू आणि गाडी फायनल राहील.
हा,
बोला बोला.
बर, काय हो, बैलाविषयी म्हणजे एवढं?
बैलाविषयी म्हणजे काय, गाडी सासाची बैल गाडी पास होत येत नाही, त्याच्यामुळे वासरू आम्ही निर्णय घेतला, वासरू कडे घालू, वासरू जरी आलं तरी बैल घेऊन येतो.
म्हणजे एक प्रकारे बैल गाडी बांधून पण होईना ना आपण, बैल एकटा गाडी ओढून नेईल.
ओढून नेलं आणि बैलाने ते करून दाखवलं ते.
वासरू पण गाड्यात आलं.
हा, वासरू गळ्यात आलं, वासरू चांगल्या पद्धतीने वासरू बी पळालं आणि बैलाला साथ दिली, त्यामुळे बैलाने गाडी लावली.
आणि ह्या बैलावर आम्हाला जर पैर मिळलं तर आम्ही मोठ्या गाडी सुधारू शकतोय. हा, ह्या आम्हाला जर मोठं पैर मिळलं का ह्या बैलावर आम्ही 100% मोठ्या गाडी धरणार का तर धरणारच.
काय ड्रायव्हर तुमच्याकडे जाता, तुम्हीच करू शकता नियोजन हे मोठं. आता काय तुम्ही म्हणा ड्रायव्हर एवढा टॉपचा ड्रायव्हर बसवताय म्हणजे तुम्ही पण लय मोठी माणसं म्हणाल. एक अंधारातला हिरा आहे ड्रायव्हर, म्हणजे ह्या विषय काय सांगता?
ड्रायव्हर विषय, ड्रायव्हर म्हणजे भाचाच आहे आमचा. हा, त्यामुळे काय प्रश्न नाही.
ड्रायव्हर तुम्ही म्हणजे तुमच्या घरचा बैल असल्यासारखं काय काय वाटतं तुम्हाला टॉप मध्ये नेणार?
100% घेऊन जाणार. आणलं की दुसऱ्या मैदानात गुलालात गेला, विषयच नाही. आणि अजून इथनं 1 ते 10 नंबराची बैल राहते ती, त्यातले एक दोन बैल आपल्याला इच्छा आहे आपली ती बैल मिळावं, 100% आपण त्या बैलात घालणार बैल.
बर, कुठल्या खांदी पळते बैल?
दोन्ही खांद पळतो, पण बैलाला उजवीनं जास्त स्पीड आहे.
उजवीन जास्त.
हा, उजवी.
पब्लिक पळते.
हो, पब्लिक ठाम.
तर बघा मित्रांनो, खूप छान बैल पळला आवळायचं मैदान आणि सरकार बैलाचं नाव आहे. एक नवीन चेहरा आहे मित्रांनो. रोज रोज एक एक बैल बघण्यात काय मजा येत नाही, नवीन चेहरा बघण्यात मजा असतो का ह्याच्यामुळे एखाद्याचा पायरा पण होतो. मोठ्यांना फोन लावलं की ताटते ती आपलं हे आपलं ह्यांचं तर कॉन्टॅक्ट होते.
हो, बरोबर आहे. धन्यवाद हा. घेतल्याबद्दल आमची मुलाखत.
चला.
बैलाचं मोठं नियोजन करावं, कारण की बारडावर आता म्हणजे मोठी बैल आता हे आले ते येते ते पळायला, त्या बैलांसंग घालून आपलं महिला बैलाचं मोठं नियोजन करावं.
ड्रायव्हर बघा, एक तुमच्या निदर्शनास बैल आता बघितलाय तुम्ही, तुम्ही बरीच बैल आणली, आता तुम्ही एक नंबर मधली पण बैल आणताय, एखादा द्या घालून द्या.
नाही, 100% घेऊन बैल आता 100% गुलालातल्या बैलातच असणार.
चला, धन्यवाद. मित्रांनो, आवळायचं मैदान, आवळायच्या मैदानात पहिलंच मागाशी पण घेतली मित्रांनो, आवळायच्या मैदानात पहिलेच मैदान म्हणजे छोट्या वासराची एक बाबा ही काम करू शकते यासाठी आपण आलोय मित्रांनो. वासरू काम करू शकतो का तर करू शकतो, कारण मला वाटतंय वासरू असेल 12-13 महिन्याचं. किती महिन्याचं वासरू आहे?
13 महिन्याचं वासरू आहे.
पहिल्याच मैदान गट कसं नियोजन केलं काय?
पहिल्याच मैदानात गटपास आहे.
नियोजन त्या ह्यांनी हर्षद भाऊनी नियोजन.
हर्षल, काय सांगशील या वासराविषयी? पहिल्यांदा पहिल्याच मैदानात यश आलं.
नाही, वासरू पळतच होतं. आपण घेतलं तेव्हा फेर काढून बघितलेलं. वासराला गती बिती गच होती म्हणून ते कुळक जायचा शाहरुख बसला मल्हार घातला होता.
सेमीला काय झालं अडचण?
सेमीला 2 नंबरला टाका टाकीत गाडी उतारली. म्हणजे काय झाला विषय, पुढे आली आणि गाडी थोडीशी तासाकडे सरली. एक नंबर तास असल्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला.
एक नंबर तास. किती नंबरला उतरले सेमीला?
2 नंबरला.
क्वार्टर फायनल राहिलं?
क्वार्टर फायनल नाही, तासात गेली.
तासात गेली नाही तर क्वार्टर फायनल राहिले असते कमीत कमी. तास क्वार्टर म्हणजे ड्रायव्हर काय सांगताल, काय नक्की झालं ते?
फायनलच राहत होती, हाणली नाही ड्रायव्हर.
नाही, जरा वासराकडे सरल्यामुळे गाडी कसं वासराला लागल म्हणून काय गाडी आणलीच नाही मी.
ओढून आणली फक्त.
हा, फक्त तरवून आणली, सरळ पळा.
काय ड्रायव्हर वासराचं जर ही बघितलं, माप बघितलं तर लय छोटा आहे, पण आपलं काम करेल.
नाही, 100% काम करेल ती, काय वाया जाणारी वस्तू नाही.
बर, किती जण म्हणजे घरचं वासरू आहे का काय झालं?
विकत घेतले वासरू. वासरू पळत होतं. आमच्याच भागातलं वासरू आहे. वासराला गती भरपूर होती. वासराला फेर टाकले, वासरू टाकल त्याला वासरू हातात राहायचं. मग आजचं पहिलेच मैदान आहे आमचं. वासरू चांगले आहे पळायला. गट सुटा वासरानं काढला. एक नंबर तास लागला नशिबानं आम्हाला आणि 2 नंबरला गाडी उतरली.
किती किती मला सांगा, म्हणजे किती पहिलं मैदान कितीला घेतलं तुम्ही?
मैदान 2-3 झाले ती.
माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानाला 18 नंबर गटात वाघिरीच्या बादलला घासले, ते बी त्याला बैल पुरला नाही, नाहीतर वाघिरीच्या बादलला सुद्धा वासरू गाडी ही करत होती.
म्हणजे गाडी बर मित्रांनो बघा, दुसरं मैदान पहिल्यांदा गटाला पहिल्यांदा ती घासली तिथं.
हा,
आणि दुसरं म्हणजे ती मोठ्या मैदानात पडलं म्हणजे ती
हिंद केसरी मोठं मैदान म्हणजे त्यांचं पैरबिटाच असतं. ह्यांना काय बैल नव्हता बरोबर, पण पळाली गाडी चांगली तिथं बी.
दोन वर उतरली.
हा, 2 नंबरला होता.
बैलानं आम्हाला साथ दिली नाही. वासरू हातात राहिले तिथं शेवटपर्यंत हलवून.
आज कोणाचा बैल घातला कुळक जायचा?
आज शाहरुख नाही का कुळक जायचा, त्यांनी त्यांचा बैल घातलेला, चांगली गाडी पळाली. तो बैल लय भारी पळतोय, काय अडचण नाही, शहाणा बैल आहे.
काय ड्रायव्हर या वासराविषयी अजून काय सांगचाल की बांधा मजबूत आहे,
कसं आहे, ह्याचा बांधा बी मजबूत आहे आणि वासाची म्हणजे पळण्याची ट्रॅक्टर पण वेगळीच आहे. हे काय वाया जाणार नाही, पळणार 100%, काय विषय नाही.
म्हणजे वासरू वाया जाणार नाही वासरू, कारण कसं वासरू त्या पद्धतीचं आहे मित्रांनो. जातीगोतीचं पांढरं सोनं आहे आणि आवळाच्या मैदानात मग गट क्रमांक 31 मध्ये गट पास केलं, पास झाला. आणि ह्याच्या माळशिरस मध्ये हिंदकेसरीला किती गटात पळाला?
18 गटात पळाला.
आदत हिंदकेसरीला 18 मध्ये खूप छान.
बैलानं साथ दिली नाही त्यावेळेस, नाही तर त्यावेळेस पण वाघरीच्या बादलच्या ह्याच्यात लागलो असतो आम्ही. त्यावेळेस पण गटपास झाला असता. पहिलेच ते मैदान पहिलं होतं आणि
किती आणले हो?
वासराची खरेदी ऍक्च्युली 2,20,000ची खरेदी आहे.
पहिल्याच म्हणजे एवढं लहान वासरू 13 महिन्याचं कसं काय एवढं?
हे आपण घेतल्यानं त्यांच्याकडनं त्या वाघिरीस बदलला घासलं म्हणून आपण खरेदी केलेला आहे.
हा हा म्हणजे आमच्यात पहिलं मैदान आहे.
या तुमच्याकडे पहिल्यांदा गट पास केला.
हा, आणि ती तिथं मग तिथं त्यांच्याकडे पळालं होतं, त्याच्यावर आपण व्यवहार केलेला.
बर, 2,20,000ला घेतलं.
हा,
अजून म्हणजे काय
अजून कवळ आहे, अजून वासरू कवळ आहे, अजून त्याला पैर करायला टाइम आहे अजून, म्हणजे अजून एक 3-4 महिन्यानं राहील.
पब्लिक न पळते का?
हो, पब्लिक ना दोन्ही खांद पब्लिक आहे.
आता फेरायला कसं फेर काढताय?
फेर पब्लिकनच काढतो, पब्लिक उभा करून.
शिकवलंय का तुम्ही?
शिकवले.
म्हणजे पहिले शिकवलं होतं का तुम्ही शिकवलं?
त्यांनी शिकवलं होतं, पण आम्ही आमच्याच भागातला आहे त्यामुळं आम्ही बघितलंय त्याला. 9 महिन्याचा असताना तात्या कचरेंनी मैदान घेतलं होतं, त्याच्यात बी 20 नंबर गटात त्याने गट काढला होता 9 महिन्याचा असताना.
म्हणजे तुमच्याकडे आलं पहिलं मैदान, मग पहिली 2-3 मैदान झाली ती, पण लहान लहान वयात पळवलं त्याला.
हो, लहान वयात पळवले भरपूर. म्हणजे कचरेवाडीचे मैदान झालं तिथं दोनला उतारले शेमीला आणि आठ तिथं किती गटात पळालेली? 20 नंबर गटात पळालेली तिथं.
तर मित्रांनो खूप छान वासरू आहे. पुढील पुढील म्हणजे मैदानात खरंच यश येईल त्याला, किंवा एक स्टार आहे त्याकडं, कारण पहिल्या दुसऱ्या मैदानात इथं आल्यावर एवढं हो झालं आणि भविष्यातला स्टार आहे. धन्यवाद. आवळाईचं मैदान म्हणजे बघा <laughs> मित्रांनो, आवळाईच्या मैदानावर पहिल्या मैदानातली खोंडराई राहिली, त्यातला हा एक राहिला मित्रांनो धुळदेवकरांचा, मला वाटतं काय नाव, शंभू. आणि बैल पण एक नंबरचा बैल घातला त्यांनी आणि घरचा साज असल्यासारखा त्यांचा. आणि मित्रांनो एवढं बारकं वासरू आहे, पहिलंच मैदान आहे, अजून 11 महिन्याचं वासरू अजून. हा निकॅप घातलेले मित्रांनो, निकॅप पण बघा मित्रांनो, इथपर्यंत शिंग आहे त्याची, वर निकॅप आहे ती अजून. मला सांगा कुठलं घेतलंय वासरू?
ही वासरू आम्ही मानेवाडीतनं घेतले. वासरू आपणच घेतले, आपल्याला पण काही जास्त अनुभव नव्हता. आणि दुसरी गोष्ट माहितीचा पण काय माणूस नेला नव्हता. आम्ही मामाचं वासरू आहे खरं, भास्कर शेठ कोळेकर आमचं मामा आहे, त्यांनी आपल्याला घेऊन दिले. आपल्यापाशी असते ती, बाहेर असते ती.
कितीला घेतलं वासरू
हे वासरू आपण घेतलं 35,000ला
त्यावेळेस, 3 महिन्यापूर्वी?
नाही नाही, वासरू आपण घेतलं मला वाटते 11, 10वा 11वा महिना चालू होता त्याला, त्यावेळेस घेतलं.
आता 11च महिन्याचा,
हा, आता 11 महिन्याचा आहे, पण एक महिन्यापूर्वी घेतले.
म्हणजे महिन्यापूर्वी घेतलंय वासरू मित्रांनो. काय कसं पळलं वासरू? काय
एक नंबर पडलं वासरू.
बैल कसं काय तुम्हाला एवढा टॉपचा भेटला लगेच?
ह्यो बैल टॉपचा म्हणजे ह्या आमचा घरचा साज असल्यासारखा, कारण ह्यो माझ्या मित्राच्या मामाचा बैल आहे, पण मित्राच्या मामाचा आहे, पण माझ्या सख्या मामासारखंच म्हणजे ती सुद्धा आपल्याला जीव लावते ती. आणि ह्या बैलासोबत ही आदत होता, की आता चौसा आहे, आदत पासून ह्या बैलासोबत मी आहे.
बघा ही मित्रांनो आजच बस नाही, काय काय लोकांचे चपले झिजल्या ज्या बैलावर फिरून, पण बैल भेटत नाही ती, पण ह्यांना बैल भेटला. काय हो, पहिल्याच मैदान वासराला बैल दिला.
पहिल्याच मैदानात काय झालं, हे चैतन म्हणजे पहिल्यापासून आदतपासून याच्या संग पळवायला आहे.
हम्म.
मग त्यांनी सांगितलं की बाबा मामा आपल्याला बैल द्यावा लागतो या.
हम्म.
काय नाही म्हणलं चैतन तुला बैल दिला.
हम्म.
मग आज मैदान इथं होतं, त्यामुळे आमचं सगळं साध्य झालं.
चांगली गाडी पळाली, पण आता तुम्ही आदत मध्ये हीच गाडी हाणावी.
हो, आदत मध्ये हीच गाडी हाणणार, हिथनं पुढं आदत मध्ये हीच गाडी पळणार, दुसरा झाला तरी दुसऱ्या संघ हीच गाडी पळणार. प्रतिसाद भरपूर दिला त्यांनी बी. वयाच्या मानाने वासरू एक नंबर पळालेला आहे आणि चांगलं पळणार आहे वासरू इथं.
बाबा, वासरू लहान आहे पण चांगलं काम केलं वासरू.
चांगलं काम केलं.
कसं पळलं वाटतंय का भविष्य कसं?
एक नंबर पळाले वासरू.
एक नंबर पळाले म्हणजे त्याला वाटत, तुम्हाला वाटत होतं एवढं पळालं ह्याच्या संग बैलाच्या गळ्यात येईल का?
वाटत नव्हतं मला.
भीती वाटत होती.
भीती लय वाटत होती.
चांगलं पळालं वासरू.
हे चांगलं पळालं.
बघा मित्रांनो, वासरू जर बघितलं ह्या साईडला तुम्ही, खूप छान वासरू आहे. आता लय त्याला मुलाखत म्हणजे एवढं बोलण्याजोगं नाही, कारण त्याचं पहिलंच मैदान आहे, परंतु खूप छान वासरू. आपलं कसं त्यानं गळा दिला बैलाला आणि म्हणजे बैलाच्या खांद्याला खांदा लावून पळालं आणि बैल पण खूप छान असल्यामुळं आज क्वार्टर फायनल राहिला. मला सांगा, फायनलला पण गाडी राहिली असती, पण काय अडचण आली?
गाडी राहिली असती. दुसरी काय झाली आमचे गाडी राहिली असती, पण काय झालं, ड्रायव्हरमुळे राडा झाला.
फायनल गाडी राहिली असती, काय झालं?
ड्रायव्हर जे आमचे नेहमी ड्रायव्हर ते भालो ड्रायव्हर राजेवाडीकर असतात, पण त्यांनी काय केलं, ड्रायव्हरिंग चेंज केल्यामुळं त्यांनी गाडी दुसरी आणल्यामुळं ही राडा झाला. पहिलाच राडा आमचा म्हणजे एवढा झाला असं.
तिकडं सचिन शिंगाडे या जरा, काय हो सांगचाल या बैलाबद्दल? म्हणजे वासर नाद केला पण वाया नाही गेला.
आता हे पहिलंच मैदान आहे ह्या वासराचं. पहिल्यांदा पहिल्याच मैदानामध्ये यानं गुलाल घेतला. ही खरं तर बैलगाडा मालकांसाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यांना काय अपेक्षित असते म्हणजे पहिल्या मैदानावर त्याला वासराला फाटी सुद्धा दिसली, बैलासोबत पळालं, पहिलंच मैदान, पहिलाच गुलाल, पहिला गटपास केला, पहिलं क्वार्टर फायनल मध्ये राहिला. ही एक बैलगाडा मालकासाठी म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळं ह्या वासरानं पुढं नाव करणार 100%. ही सगळी म्हणजे मैदानात सगळी लोक म्हणत होती की पहिलंच मैदान आहे आणि पहिल्याच मैदानातलं हा एवढा चांगला पळतोय. येणाऱ्या कालावधीत हा बैल 100% नाव करणार, येणारा मार्केट गाजवणार.
ओके, धन्यवाद.